नमस्कार, शिवोहम चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. काली तत्व, लेखक श्री.अनिल गोविंद बोकील. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. काली तत्व भाग 7. या अगोदर स्पष्ट केलंच आहे की मुंडमाला ही वर्णमालाच आहे. हे वर्ण नामरूपात्मक सृष्टी अर्थातच शब्द आणि अर्थ व्यक्त करतात. सृष्टीच्या महाप्रलयकाळी काली या दोघांचाही स्वतःमध्ये लय करून घेते. सृष्टारूपामध्ये ती ज्या वर्णाची रचना करते त्यांचीच माला बनवून तिने धारण केलेली आहे आणि त्यांचाच लय ती संहारक शक्तिरूपात स्वतःमध्ये करून घेते. तिच्या या सृष्टयात्मक नियोजनाचा परिचयच सूक्ष्म आणि स्थूल वर्णांनी आपल्याला मिळत असतो. तो कसा? तर आपल्या अंतर्देहात म्हणजे सूक्ष्म देहात हेच वर्ण कमळाच्या रूपात असणाऱ्या पाकळ्यांवर स्थित आहेत. कोणताही योगग्रंथ काढून बघा, मूलाधार ते आज्ञापर्यंत प्रत्येक कमळाच्या पाकळ्यांवर हे वर्ण आहेत, सहस्त्रारावर नाहीत. सोप्या भाषेत असं म्हणता येईल की आपण ज्याला शब्द किंवा वर्णात्मक ध्वनी म्हणतो त्याचाच सूक्ष्म अर्थ आहे परा, किंवा त्यालाच परावाक असं म्हणतात. परा शब्दाची ही अवस्था असते सुषुप्तीची, आणि हेच शब्द ब्रह्म जेव्हा जागृत होऊन सृष्टीचा भाव ठेवते तेव्हा त्यास म्हणतात पश्चंती. असा सृष्टीचा भाव निर्माण होताच साहजिकच रूपांचाही आविर्भाव होतो. प्रलयकाळी हीच नामे रूपे सुषुप्ती अवस्थेत गेल्यामुळे अस्तित्वहीन झाली होती. ते संस्कार काली पुन्हा उजागर म्हणजे पुन्हा निर्माण करते. जोपर्यंत आपले विचार वस्तूंच्या रूपाबद्दल काही जाणत नसतात तोपर्यंत आपलं हे ऐहिक मन ग्राहक आणि ग्राह्य असे दोन्ही असते. आता या ठिकाणी ग्राहक मन म्हणजे शब्द आणि ग्राह्य मन म्हणजे सूक्ष्म अर्थ समजा.
शब्द म्हणजे मध्यमा आणि या स्थितीत उच्चारित वर्णाचे कारण म्हणजेच मातृका, अर्थात स्थूल वाकचंच थोडंसं सूक्ष्मरूप. या स्थितीत चितशक्तीची दोन अंगे, ग्राहक आणि ग्राह्य, ती यामध्येच रूपांतरित होतात. ही असते स्वप्नावस्था. यावेळी ऐहिक मन मानसिक प्रतिमांना वास्तव रूप प्रदान करते आणि मगच त्यामुळे स्थूल अर्थाचे रूप आपल्याला अनुभवास येते. हीच ती जाग्रत अवस्था. या अंतिम अवस्थेमध्ये विचारांची गती वायूंशी संपर्कात येऊन वाक अंगाद्वारे स्वतःला व्यक्त करते. ही व्यक्त वाणी म्हणजेच वैखरी. ही वैखरी बनते ती वर्ण, अक्षर आणि वाक्यांद्वारा. असा वर्णात्मक ध्वनी म्हणजेच नाम आणि वाणीद्वारा सूचित होणारी वस्तू म्हणजे अर्थ होय. जेव्हा काली या सृष्टीचा म्हणजे वर्णाद्वारे प्रचितीस येणाऱ्या नामरूपात्मक जगताचा स्वतःमध्ये लय करून घेते, तेव्हा चित्तशक्तीवर भासमान होणारे द्वैत तर त्यातच समावून जाते. अशा वेळी मी, माझे, तू, तुझे, हे, ते, अहम काहीही राहत नाही. राहते ते केवळ एकमात्र पूर्ण ज्ञानच, पूर्णत्वच. आणि हेच तर कालीचं स्वरूप होय. तर हे इतकं तात्विक विवेचन फक्त मुंडमालावरच करावं लागलं. असा अद्वैत भाव ठेवूनच कालीला प्रणाम करायचा असतो. तांत्रिकांची योनी मुद्रा हे त्याचंच फक्त एक प्रतीक झालं. यावेळी भाव असा असायला हवा की मन आणि मनातले विचार या दोन्हींनाही व्यक्त करणारी वाक म्हणजे प्रकाश आहे आणि अर्थ म्हणजे विमर्श आहे. हे दोन्हीही त्या भगवतीमध्येच लय पावते. असा भाव नसेल तर योनी मुद्रा म्हणजेच केवळ एक यांत्रिक क्रियाच ठरत असते. सगळ्याचं सार इतकंच की वाक हे वर्ण, पद, मंत्र इत्यादी रूपात असते आणि अर्थ म्हणजे भुवन, तत्व, अद्व होय. वाक आणि अर्थ यामुळेच तर संपूर्ण सृष्टीची निर्मिती होते.
याप्रमाणे कालीच्या गळ्यामध्ये पद आणि मंत्रांना आधारभूत म्हणजे संयोजक असणारी वर्णाची ही मुंडमाळ शोभायमान आहे. प्रलयकाळी त्यातच हे सर्व काही लय पावत असतं. काली निर्गुण तत्व. बऱ्याच साधक साधिकांना निर्गुण तत्वाबद्दल उत्सुकता आहे. याच्या विवेचनाचा आरंभ करतो श्रीमद भगवद्गीतेतील श्लोकाने. एवं सततयुक्ताः ये भक्ताः त्वां पर्युपासते ये चापक्षरम अव्यक्तं तेषां के योगवित्तमाः. यावर भगवान श्रीकृष्ण निसंदिग्धपणे सगुणास श्रेष्ठ म्हणतात आणि भगवद्गीतेतीलच क्षर, अक्षर, क्षेत्र, क्षेत्रज्ञ, निर्वाण, 15व्या अध्यायातील परमधाम, परा, अपरा इत्यादी वर्णात तर निर्गुण महत्त्वाचे दाखविले आहे. सध्या आपण 12व्या अध्यायास प्रमाण मानूयात. सगुण श्रेष्ठ तर मग निर्गुणाकडे आपला कल का असावा? भगवान सगुणाला श्रेष्ठ म्हणतात तर कशाला हवंय निर्गुण? दोन्ही गोष्टी भगवानच सांगतात. आपण काय स्वीकारायचं याचं उत्तर तरी अगोदर शोधावे आपण सर्वांनी. निसंशय निर्गुणाकडे झेप घेणं अवघड असते. भगवान श्रीकृष्णांना सगुण श्रेष्ठ म्हणण्याचे कारण म्हणजे ज्या पातळीवर प्रश्न विचारलाय अर्जुनाने त्याच पातळीवर उत्तर देणे आवश्यकच नव्हते का? प्रश्न सगुणातून आहे म्हणून भगवंत त्याचं उत्तर सगुणातच देणार ना. आणि नंतर जो ज्ञानयोग त्यांनी कथन केलाय त्यात निर्गुणास अत्यंत महत्त्व दिलंय. तेव्हा आता कालीच्या निर्गुण स्वरूपावर काही लिहिण्या अगोदर हा पाया पक्का समजणे आवश्यक होते म्हणून हे लिहिलं गेलंय. अजून एक दोन प्रस्तुती सगुणातील होतील, मग निर्गुणाकडे वळूयात आपण. तोपर्यंत यावर विचार करून ठेवावा सर्वांनीच, म्हणजे पुढची झेप सोपी वाटेल. तोपर्यंत धन्यवाद. जय मा काली.